Swarajya News Marathi. माझा हक्क, माझं राज्य, स्वराज्य. कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक करणाऱ्या 14 संशयितांना पोलिसांनी शनिवारी ताब्यात घेतलंय. धिंड काढत त्यांना न्यायालयात हजर केलं असता 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. दरम्यान या प्रकरणातील अनेक संशयित अद्यापही फरार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांनी दिली. बेपत्ता शेतमजुराच्या शोधासाठी नातेवाईक तसंच समाज बांधवांनी मागील आठवड्यात पोलीस ठाण्यासमोर ठाण मांडत अपहरण तसंच ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी पोलीस ठाण्यावर दगडफेक करत वाहनाच्या काचा फोडण्यात आल्या. त्यामुळे शेतमजुराच्या शोधार्थ पोलिसांनी 5 पथकं तयार केली. यावेळी बेपत्ता असलेल्या मजुराला पोलिसांनी त्यांच्या घरातूनच ताब्यात घेत घडामोडींवर पडदा टाकला. आता कळवण पोलिसांनी दगडफेक तसंच तोडफोड करणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू केली आहे. शनिवारी 14 जणांना ताब्यात घेत त्यांची धिंड काढण्यात आली. तसंच न्यायालयानं संशयितांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यात बाळू माळी, बापू जाधव, विकास सोनवणे, सचिन वाघ, गणेश सूर्यवंशी, करण पवार, सचिन पवार, सागर शिंदे, नितीन बागुल, कृष्णा पवार, सुनील जाधव, योगेश जाधव, सागर जाधव, कैलास सोनवणे आदी संशयितांचा समावेश आहे. उपविभागीय पोलीस अधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकांनी ही कारवाई केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्यासह कर्मचारी करीत आहेत.